या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
जन्म जन्मांतरी असेल पुण्यासामग्री, तरी नाम जिव्हाग्री येईल श्रीरामाचे. संपूर्ण विश्वाला आचरणात आणि मर्यादा सापेक्ष ज्ञानाने परिपूर्ण सनातन धर्माचे संस्कार भगवान श्रीराम यांच्या जन्माने अखंड भारत देशाला मिळालेले वरदान आहे. देश कायद्याने तर धर्म संस्कृतीने परिपूर्ण होत असतो, म्हणून संपूर्ण भारत देशात प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. जुन्नर तालुक्यातील औरंगपूर पटवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह महाराष्ट्रातील विद्वान कीर्तनकारांच्या कीर्तन सेवेतून संपन्न झाला. काकडा, गाथाभजन, हरिपाठ, कीर्तन असे विविध कार्यक्रम या सप्ताहात पार पडले. हरिभक्त पारायण संतोष महाराज डेरे, हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज रुकारी, हरिभक्त पारायण स्वप्नील महाराज खोरे, हरिभक्त पारायण श्रीकांत महाराज दुराफे, हरिभक्त पारायण विजय महाराज खाडे तर काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण आदिनाथ महाराज जुन्नरकर यांनी केले. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक हरिभक्त पारायण विजय महाराज खाडे तर आयोजन श्रीराम मित्र मंडळाने केले. हरिभक्त पारायण बबन महाराज डुकरे, कैलासदादा डुकरे तसेच सूत्रसंचालन निवेदिका सीमाताई डुकरे व अशोक अण्णा डुकरे यांनी केले. या कार्यक्रमात स्वर्गीय दत्ता अण्णा डुकरे यांचा मोलाचे सहकार्य असायचे, परंतु यावर्षी त्यांची उणीव प्रखरतेने भासली. स्वर्गीय दत्ता अण्णा डुकरे यांना या कार्यक्रमातून भावपूर्ण आदरांजली समर्पित करण्यात आली. संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा आणि छायाचित्र श्री निलेशजी गाडगे पत्रकार तसेच कायदेशीर सल्लागार श्री संतोषजी गाडगे सर यांनी पाठवले.
आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे हे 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 रूप गोजिरे सगुण.
आवडे रूप गोजिरे.
आवडे रूप खोजिले सगुण.